शासनाच्या रमाई आवास योजनेतील 2 हप्ते जमा करण्यापोटी 13,000 रुपयांची लाच मागणी करून तडजोडी अंतिम 10,000 रुपये स्वीकारताना मूल्यांकन करणारा हातकणंगले पंचायत समितीकडील बांधकाम विभागाचा ग्रामीण गृहनिर्माण अभियंता अविनाश अशोक सुतार याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं उचगाव पुलाजवळ सापळा रचून पकडण्यात आलं. त्याच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. करवीर तालुक्यातील हसूर दुमाला इथल्या अविनाश अशोक सुतार हा हातकणंगले पंचायत समितीकडील जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे ग्रामीण गृहनिर्माण अभियंता म्हणून काम करतो. तो घरकुल योजनेचे मूल्यांकन करण्याचं काम करतो. तक्रारदार यांच्या आईचे रमाई आवास योजनेतून 2024-25 सालासाठी 1.5 लाख रुपये मंजूर झाले. हे पैसे 5 टप्प्यात मिळतात. लाभार्थींच्या खात्यावर 3 टप्प्याचे 1 लाख रुपये जमा झालेत. उर्वरित 2 टप्प्याची रक्कम कधी जमा होणार हे विचारण्यासाठी तक्रारदार हातकणंगले पंचायत समितीत गेले होते. त्यांनी या कामासाठी गृहनिर्माण अभियंता अविनाश सुतार यांची भेट घेऊन उर्वरित 2 हप्ते कधी मिळणार असं विचारलं. यावेळी सुतार यांनी 13,000 रुपयांची मागणी करून 10,000 रुपयांवर तडजोड केली. याबाबत तक्रारदार यांनी कोल्हापुरातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. ही तडजोडीतील रक्कम करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या पुलाजवळ स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं सापळा लावून त्याला पकडलं. या घटनेची नोंद गांधीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आसमा मुल्ला, विकास माने, सुधीर पाटील, संगीता गावडे, उदय पाटील, प्रशांत दावणे यांच्या पथकानं केली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.